नमस्कार, मी धनश्री आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे धनश्री फरांदे व्लॉग्समध्ये. आज आहे मकरसंक्रांत आणि तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता मी चालले आहे मंदिरात. मंदिरात वौसा पूजायची पद्धत आहे आमच्याकडे, तर वौसा पूजायला आम्ही मंदिरात जातो. मंदिरात खूप गर्दी होती आतमध्ये, त्यामुळे शूट करता येणार नाही. पण पुरुषांनाही आतमध्ये एंट्री नसते त्या दिवशी, फक्त लेडीजच आतमध्ये जाऊ शकतात. त्यामुळं हेही बाहेरच थांबले होते, त्यामुळे आतमध्ये शूट नाही करता आलं. आतमध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, रामसीतेची आहे आणि महादेवाची पिंडही आहे, म्हणजे शंकर पार्वती. मी तिन्ही इथं वौसा पूजला. आणि आणि इथं मंदिरात गाभाऱ्यात जाण्यासाठी खूप जास्त गर्दी होती, रांग होती, त्यामुळे इतका वेळ थांबता नाही आलं. मी लवकर बाहेर आले, कारण आधीच मला मंदिरात जायला उशीर झाला होता आणि घरी येऊन मला विडे घ्यायचे होते. आमच्याकडे विडे घ्यायची पद्धत आहे, ती तुम्ही पुढे बघालच. मंदिरात खूप गर्दी होती. माझा वौसा पूजून झाला, मग मी बाहेर आले आणि मग आम्ही ते तोपर्यंत बाहेरच वेट करत होते. मग आम्ही निघालो तिथून. इथून बाहेरूनच तुम्हाला मंदिराचा थोडा व्ह्यू दाखवते. खूप मोठं मंदिर आहे आपलं, संत तुकाराम महाराज महाद्वार मंदिर आहे.
मंदिराच्या मागच्या बाजूला इंद्रायणी नदी आहे. मंदिरात आल्यासारखा नदीलाही मी हळदी कुंकू वाहिलं आणि मग आम्ही निघालो. इथे तुम्हाला मंदिराची मागची बाजू दिसत आहे. खूप मोठं मंदिर आहे आणि खूप छान आहे मंदिर. दगडी बांधकाम आहे जुनं. चला मैत्रिणींनो, आता मी घरी आली आहे आणि आता ववसा पूजून आलो आहे, त्यामुळं विडे घेऊन घ्यायचे आहेत. विडे तोपर्यंत उपवास असतो जोपर्यंत आपण विडे नाही घेत. विडे घ्यायचे आहेत, त्यासाठी पाच सवासीन लागतात. मी बोलवल्या आहेत येता येता आणि आता त्या आल्या की मग पुढचा कार्यक्रम करून घेऊ. जातानाच मी सगळी तयारी करून गेले होते, जेणेकरून आल्यावर उशीर नको व्हायला. विडे जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत उपवास धरायचा असतो आपण, अशी आमच्याकडे पद्धत आहे. आता सगळ्याजणी आल्या आहेत तर विडे घेऊन घेते. आधीच खूप उशीर झाला होता खरं. आता एक एक जण विडे देतात. पहिला विड्याचा मान असतो तो हळदी कुंकवासकट देतात. आणि आणि ते आम्हाला विचारत होत्या की नक्की काय करायचं आहे, तर मी त्यांना सांगितलं सगळ्यांकडे सेम पद्धत नसते, त्यामुळं मग सांगावं लागतं. मग त्यांना सांगितलं, मग तसं त्यांनी केलं, बाकीच्यांनी पण मग करून घेतलं. आणि देताना असं म्हणतात की सीतेचा ववसा आला घरी, घ्या पदरी ववसा कुणाचा. मग त्यानंतर आपण आपल्या मिस्टरांचं नाव घ्यायचं. सगळ्यांनी विडे पदरात घातल्यावर आपण तुळशीपाशी जाऊन एक विडा ठेवायचा आणि मग मंदिरात देव देवघरापाशी येऊन आपल्या घरातल्या तिथे सर्व विडे ठेवायचे, हळदी कुंकू व्हायचं. आणि आपण जे काही आले आल्यात जण पाच जणी त्यांना हळदी कुंकू देऊन वाण द्यायचा.
इथे बघा, इथे माझी लाडूबाई मला मदत करते. तिला खूप छान वाटत होतं की एवढ्या जणी असं कोण इथे एकामेकाच्या घरी येत नाही जास्त, तर तिला असं वाटत होतं आज सगळे आपल्या घरी आलेत. मग तिला मी म्हटलं ठीक आहे, तू तिळगुळ दे. मी हळदी कुंकू लावलं, पाया पडले आणि नंतर तिला म्हणलं तू हातात वाण पकड आणि मग मी जशी ओटी भरीन तसं एक एक वाण माझ्या हातात दे. मग तिनं तसं केलं. तिला खूप बरं वाटत होतं. ती म्हणत होती अजून बोलव, अजून बोलव सगळ्यांना. म्हणलं मग मी तिला सांगितलं सगळ्यांच्या घरी जाऊन संध्याकाळी तिळगुळ वाटायचे असतात, त्यावेळेस तू जा. मग सगळ्यांना ते तिळगुळ देऊन आली संध्याकाळी. असा गेला आपला संक्रांतीचा दिवस. संक्रांत अशी साजरी झाली माझी. तुमची संक्रांत कशी गेली तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मला ऐकायला नक्की आवडेल.
मकर संक्रांतीच्या आज काय
मकरसंक्रांती
सगळ्यांना
सगळ्यांना
मकर संक्रांतीच्या
मकर संक्रांतीच्या
खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
हा,
तिळगुळ घ्या, गोड बोला.
कशी उडवणार तुला येते?
अशी अशी.
अरे माग कोण धरणार?
माग दादा नाही, दादा नाही, पप्पा.
दादा पप्पा मागं धरणार आणि तू पुढं काय करणार?
मी असं असं पतंग उडवणार.
मग उडते का पतंग?
हा.
अरे वा. आणि दादा तू रे, तू कशी उडवणार मग? तर पप्पा तर त्याचा पकडणार आहेत.
तू पकड.
मी पण येऊ?
काय गरम होते म्हणजे बापा.
इथं पतंग उडवायची तयारी चालली. कुठं जायचं पतंग उडवायला?
टेरेस.
टेरेसवर जायचं का भंडाऱ्याला जायचंय?
टेरेस.
टेरेस ठरलंय का आता परत?
हो.
नाही, जर नाही उडली तर भंडारा डोंगर.
उडली तर म्हणजे तुम्ही उडवाय पाहिजे नीट. उडणारच ती कुठं पण. झालं पप्पाचं ओके. तुझं का पटकन
चला level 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 three
hardest
काय हार्डेस्ट
काम.
level three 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 three.
Okay, हे तुटलं.
तुटलं कापून टाक.
तर आम्ही आता वरती टेरेसवर पतंग उडवायला आलो आहोत. मुलांच्या हट्टामुळे आम्ही आलो खरं, पण खूप मजा आली. खरं हवं असं आपला सण आहे आणि त्यावेळेस आहे पतंग वगैरे त्यावेळेस उडवतात, तर खरंच खूप मजा आली. बरं वाटलं की चला पूर्ण आपण मुलांच्या हट्टापायी का होईना पतंग पण उडवला यावर्षी. आणि आता मी व्हिडिओचा एंड करत आहे ताईंनो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.